हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावच्या लोकनियुक्त सरपंच भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमातीचं जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केलं आहे. सरपंच झाल्यापासून भाग्यश्री कोळी या नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात. डिसेंबर दोन हजार बावीस साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत कोळी ह्या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्या अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्राविरुद्ध गावच्या रायगोंडा डावरे यांनी अपील दाखल केली होती. त्यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सुनावणी देत सरपंच कोळी यांना अपात्र ठरवलं आहे. यावेळी बोलताना सरपंच भाग्यश्री कोळी यांनी माझ्याकडे पुरेसे कागदपत्र असल्याने पुणे विभागीय आयुक्तांकडे अपील दाखल करणार असल्याचं सांगितलं. तर गावात चुकीच्या पद्धतीनं जात प्रमाणपत्राचा गैरफायदा घेण्यात येत होता, तसेच प्रामाणिक कार्यकर्त्यांना फसवण्याचा हा प्रयत्न होता. त्यामुळे आम्ही याविरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केली होती. त्यावर आमच्यासह सर्वसामान्यांना न्याय मिळाला असं याचिकाकर्ते रायगोंडा डावरे यांनी सांगितलं. मात्र आता पट्टणकोडोलीसह कोल्हापूर जिल्ह्यात अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्रावर शासकीय नोकऱ्या करणारे आणि शासनाच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या वैधता न झालेल्या अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्राची चौकशी लागण्याची शक्यता वर्तवली जाते आणि जर जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर अशा लोकांवरही कारवाई होण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.
पट्टणकोडोली ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये भाग्यश्री दत्तात्रय कोळी यांनी चुकीचा दाखला जोडून निवडणूक लढवून निवडून आल्यानंतर आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली. त्या तक्रारीचे योग्यरित्या जिल्हाधिकारी यांनी न्याय दिल्यामुळे त्या त्यांचा दाखला खोटा आहे असे प हे दिल्यानंतर पत्र आमच्याकडे दिल्यानंतर जिल्हाधिकारी यांचे आम्ही स्वागत करीत आहे. हां, योग्य निर्णयाचे स्वागत करीत आहे.